विश्वासघात झाला असा आरोप शरद पवार यांनी NDTV मराठीला दिलेल्या विशेष मुलाखतीत केलाय. अजित पवार यांच्याकडे आपण मोठ्या विश्वासानं गेलो, वीस वर्षात विविध पदं आणि विविध अधिकार सोपवले होते, मात्र पुढे त्या विश्वासाचं काय झालं ते आपण पाहिलं, असं देखील यावेळेस शरद पवार यांनी म्हटलंय.
प्रचारामध्ये तिथे असं एक म्हटलं जातं की अजितदादांकडे सगळे स्थानिक अधिकार तुम्ही गेले अनेक वर्ष दिले होते, त्यामुळे जे नेते आहेत, जे स-, संस्था संचालक आहेत, वेगवेगळ्या डायरेक्टर बॉडीजवर आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी, अ, महत्त्वाचे शासनाचे विषय असणाऱ्या ठिकाणी आहेत, ते अजित पवारांबरोबर आहेत, मग कार्यकर्ते कुणाबरोबर आहेत असा तुमचा अंदाज दिसून येतोय तुम्हाला?
मला माहीत नाही, माझा लोकांचा विश्वास आहे. शेवटी मतदार जो आहे त्याचा विश्वास आहे. मी हे कॉन्शियसली तिथले सगळे निर्णय घ्यायचे अधिकार गेली वीस वर्ष मी अजित पवारांना दिले होते. मी बघत नव्हतो कोण पंचायत समितीला लढावं, कोण साखर कारखान्याचा संचालक व्हावं, या गोष्टीत मी कधी पडलो नाही. विश्वास ठेवला. आता त्या विश्वासाचं काय झालं हे लोकांनी पाहिले, त्यामुळं त्याच्यात कोणाला दोष द्यायचं कारण नाही. माझा शेवटच्या माणसावर, सामान्य माणसावर भरोसा आहे. ते काय करतील ते करतील.